अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. यंदा दहा सप्टेंबर मंगळवार गौरी आवाहन होणार आहे. तर बुरव बुधवारी पूजन, हळदी कुंकू, भोजन इत्यादी कार्यक्रम होतात. नंतर आहे गौरी विसर्जन. काही ठिकाणी गौरी विसर्जनला गणपती विसर्जनही करतात. तर ज्येष्ठ गौरी आवाहन मुहूर्त आहे मंगळवार दहा सप्टेंबर सकाळ ते सूर्यास्तापर्यंत म्हणजे सहा सत्तावीसपर्यंत गौरी गौरी आवाहन मुहूर्त आहे. तर राहू काळ हा तीन ते साडेचारपर्यंत आहे. त्यामुळे राहू काळात तुम्ही गौरी आवाहन शक्यतो टाळावे. राहू काळ आहे तीन ते साडेचार म्हणजे दीड तासाचं. नंतर तुम्ही कधीही गौरी आवाहन करू शकता. पण गणेश आता इथं गौरी आवाहनात गणेश पूजनालाही खूप महत्त्व आहे. गौरीचा पण सण मोठ्या उत्साहाने आपण साजरा करतो. त्याचप्रमाणे गणपतीचंही आपण मोठ्या उत्साहानं आगमन करतो. तर ह्या सणाला काही ठिकाणी लक्ष्मी असंही म्हटले जाते. या सणाला गौरीचा शृंगार केला जातो. तिला विविध पदार्थाचा नैवेद्य अर्पण केला जातो. काही ठिकाणी तिला माहेरवाशिणीही म्हटलं जातं. गौरी ही माता पार्वती म्हणजे गणेशांची माता आहे, म्हणून गणपतीला आपण गौरीनंदन म्हटलं आहे. दुसऱ्या दिवशी आपण भोजन, नैवेद्य, पूजन असं छप्पन भोग गौरीसमोर ठेवतो. तर नंतर आपण हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतो. तर हळदी कुंकवाच्या दिवशी काय करायचं? हळदी कुंकवाच्या दिवशी रात्री कुंकवाचा करंडा आपण झाकून ठेवायचा. झाकून ठेवल्यानंतर पूर्ण असं पॅक फुल असं आपल्याला तो हळदी कुंकवाचा करंडा झाकून ठेवायचा आहे. असं केल्यानंतर आपण तो दुसऱ्या दिवशी खोलायचा. दुसऱ्या दिवशी खोलल्यानंतर आपल्याला आपल्या घरी गौरी आलं का नाही त्याचं ठसं त्या हळदी कुंकवावर उमटतात असं म्हणतात. तर काही ठिकाणी काय करतात, आपण गौरीला नैवेद्य देतो ना, तर काही ठिकाणी असं पण आढळून आलं आहे की अनुभव आलेत काही जणाला की नैवेद्याच्या ताटातील कुणीतरी काहीतरी खाल्लं असं वाटतं, म्हणजे काय त्यांचा ते अनुभव आलेला आहे. तर गौरीचा अनुभव प्रत्येक जणाला आला आहे. गौरी ज्या दिवशी गौरीचं आगमन असतं त्या दिवशी स्त्रियांच्या चेहऱ्यावर खूप असा आनंदाचा उत्साह असतो आणि ज्या दिवशी गौरी जाणार आहे त्या दिवशी त्यांच्या चेहऱ्यावर दुःख वास भासतं. म्हणजे काय, तर ती एक माहेरवाशीण आहे आणि ती आपल्या माहेरी आली आहे, परंतु जाताना तिच्या चेहऱ्यावर वेगळ्याच प्रकारचं दुःख म्हणजे ग गौरी त्या दिवशी आपल्याला असं वाटतं की गौरी रडत आहे. तिच्या चेहऱ्याकडं बघितल्यानंतर असा भास होतो. तर तुम्ही पण तुम्हाला पण असं वाटतं का? तुम्ही तुमच्या गौरीच्या चेहऱ्याकडे नक्कीच पहा आणि तुम्हाला असं वाटतं का ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव.